badlapur Shiv Sena महिला उपविभाग प्रमुख रूपाली घोरपडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रमेशवाडीत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. शेकडो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. बदलापूरच्या सामाजिक कार्यात रूपाली घोरपडे यांचा नेहमीच सहभाग असतो. आपल्या वडिलांकडून मिळालेला समाजकार्याचा वारसा त्यांनी कायम जपलाय. म्हणूनच दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यामार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. यावेळी बदलापूरच्या रमेशवाडीत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराअंतर्गत परिसरातील अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. याशिवाय मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटपही करण्यात आलं. तसंच गरीब गरजू रुग्णांची मोफत तपासणीही करण्यात आली. या आरोग्य शिबिराला बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी उपस्थिती लावत रूपाली घोरपडे यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या महिला पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते तसंच रमेशवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या शिबिराचा उपभोग खरंच जे गरजू लोक आहेत त्यांना होतोय फायदा, या शिबिरचा फायदा. आणि हे सगळं आम्हाला करण्याचं प्रेरणास्थान म्हणजे आमचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडनं भेटतंय, कारण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करण्याचा आम्ही प्रत्येक शिवसैनिक प्रयत्न करतोय. कारण त्यांनी जो आमच्यासमोर आदर्श ठेवलेला आहे की सामाजिक कार्य करायचं, म्हणजे जनरली असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, पण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करताना आम्हाला शंभर टक्के समाजकारण करायची सवय लागलेली.
आज अ, रुपाली जनार्दन घोरपडे हिचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसानिमित्त तिला लाख लाख शुभेच्छा, तिचं आरोग्य आणि तिला दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. गेली पाच सहा वर्ष या रमेशवाडी विभागामध्ये अ, तिच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं. त्या आरोग्य शिबिरामध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतला जातो. तसंच अ, ज्या लोकांना चष्मे वाटपाचा सुद्धा कॅम्प घेतो. जे अ, छोटे मोठे आजार आहेत, ताप, थंडी, जी खरोच बिरो असेल या ठिकाणी त्या ठिकाणी चेकअप करून त्यांना औषधं दिली जातात. ज्या सर्जरी आहेत महिलांच्या असं काही शरीरात संबंधित असो, त्या सर्जरींचं आम्ही या ठिकाणी निदान करून त्यांना हॉस्पिटल नेऊन त्यांच्या सर्जरीसुद्धा आम्ही या ठिकाणी करून देतो. ज्यांच्या ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन असेल ते सुद्धा डोळ्याचे ऑपरेशन तिच्या वाढदिवसानिमित्त करून देतो. असा हा वाढदिवस गाजावाजा न करता सर्वसामान्य लोकांमध्ये प्रत्येक वर्षी ती येऊन साजरा करत असते. तिला लाख लाख शुभेच्छा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.